अरे खुर्ची लात मारली. हो.
क्या जरूरत है उन लोग को पैक करते रहने की? ये क्या
का झालं ना तरी आवाज नाही दिला आपल्याला. खुलत नाही लवकर. ओके ओके चालेल.
दूसरा लेके
काय वाढला चम्मच? हम्म.
नहीं पता कैसे ऑर्डर दिख रहा है.
काय आहे? हो मस्त दिसतंय. कबाब आहे ना?
ये चिकन गलोटी कबाब,
गोलेटी.
चिकन गलोटी कबाब.
सो गाईज चिकन गोलेटी कबाब आहे.
उसके बाद ये पता नहीं, उसके साथ ये ग्रीन चटनी दिया है.
दोन टाईपची ब्रेड. ऋतू कसं प्यायचं सांग मम्मीला. आगा आगा होय.
हाँ, बघितलं? अरे बस कर.
हे बोट टाकलं, हे बोट लागेल लागेल कट होईल का? ओ ओ बड्डे गर्ल संपला तुमचा बड्डे आता. तुम्हाला घरी बसायला नको ना. तर काय बाबू झाले आमची बोर. बड्डे झाला आमच्या घराच्या बाहेर गेलो ना आम्ही तीन चार दिवस. आज बोललो की हा चल सात दिवस झाले चल.
तीन चार दिवस कुठे, सात दिवस झाले आज. सात दिवस झाले काहीच आम्ही कुठंच बाहेर नाही गेलो.
कुठेच म्हणजे माझ्या बाबूपेक्षा हा बाबू जास्त बोर झाला होता. तर माझी मम्मी बोलली जा रियांशीला बाहेर घेऊन जा तर मूड फ्रेश होईल. <laughs> सो सॉरी गायस, माझे बाबू बघा आज किती क्यूट दिसत ते.
कशी दिसते?
सो गायस तुम्हाला सगळ्यांना कुठले happy chocolate day, happy teddy day आणि आज कुठले डे हॅपी प्रपोज डे माहीत नाही कधी, कारण मी डे सेलिब्रेट करत नाही ना. प्रेमाचा प बी माहीत नव्हतं मला, पण ही भेटली त्यापासून प्रेमाचा P R E M A सगळे आलं.
काय तुझ्याकडे P R V P S सगळे आले ना?
ठीक आहे. हो चला आज जाऊ आपण आपल्या छोट्या बाबूला फिरायला घेऊन. तुमचा बाबू छोटा असेल तुम्ही मॉलमध्ये घेऊन जा. आम्ही कुठे घेऊन जायचं फिरायला?
कुठे घेऊन चालला? मॉलमध्ये चालला?
हा मॉलमध्ये घेऊन जातो मी तुम्हाला. सो काय मला माहीत नाही हिला कुठे घेऊन फिरायला घेऊन जाऊ. कशी ऐकते बघा ही.
तू बोलला डीमार्ट.
कारण हिला सगळं समजायला लागलं. रात्री उठून बसते, एक वर्षाची कंप्लीट झाली तुम्हाला तर माहिती आहे तसं. उठते बसते इकडे पळते तिकडे, तर आम्हाला रात्री झोपायला देत नाही ती. तर चला आता आपण चाललो फिरायला. हिला एवढं हिला आज मी एवढा जमवणार एवढं जमवणार की रात्री ती झोपली पण गपचूप.
बाय बाय गाईज, चलो.
बघा काय करते बघा, घेर पण टाकते आता. चला.
अरे
सो काय तिला ना बूट घातला, बूट खाली पाडलाय नाही, आता परत लावलाय. हिला घेऊनच दमलो मी.
<laughs>
हसतं बघा हिची आई. ही बोलते का फुकटचं वन पीस घालू आले बोलते.
नाहीतर काय, अजिबात मला काही करून देत नाहीये.
अरे माझी पॅन्ट बघ किती खराब झाली. काय मॉलमध्ये पण आम्ही गेलो नाही आणि हिला भूक लागली.
बिस्किट दिलं खायला, तुझ्या बिस्किट खायला तर काय खायला.
आणि माझ्या पॅन्टी इथं बिस्किटचा पुडा टाकला, इथं दुधाची बॉटल टाकली आहे आणि पॅन्ट खाली येते काय. आणि बघ हिला घाबरते एवढी मला पकडून ठेवलं. चला हम्म तू पकडते की मी पकडू? ए थांब पडशील. चला काय चाललो आम्ही आतमध्ये.
मी नाही येते, हिने मला थकवलं.
चल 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 चल.
चला गाईज, आता संध्याकाळची झाली वेळ, आता खायची. हिला भूक कशी काय लागते मला तेच नाही समजलं का हिला माहिती आहे मला.
दोन तीन तुझ्याकडे बघा लेडीज
मी चालली, चल चल चल, bye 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 Vikrant. अय हाय हाय विकी, ए तू जर चुप ना बसेल तर बघ फक्त तू आता.
कुठे बोला? स्टारबक्सला येते?
हा चालेल, नको पहिले आपण फिरूया मग जाऊ.
स्टारबक्सला येते का? चल, तुला घेऊन बी जाणार पडतो. चल, येईल लग्नाच्या आधी नाटक आहे स्टारबक्स.
हडे होय, व्हॅलेंटाईन डे आलाय.
मग काय मग काय लिपस्टिक बिस्टिक पाहिजे तुला?
हा मला मेकअपचं घेऊन दे ना काहीतरी.
घेणार का नाही आता?
कसं तरी चालेल आता, मला नाही माहिती.
बाबू बाबू तुला काय पाहिजे? तुला काय खायला पाहिजे? बाबू जे मागेल खायला तेच खाणार आहे मी आज.
तिथं काहीच मागत नाही.
बाबू, बाबूला की सोडू का?
चला नीट आहे, जास्त फास्ट आहे वाटतं. ए नको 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 ना विक्रांत, नको. अरे नको माझा एक नको, तिला नाही जमणार. नको ना, कसं तरी बोलते ते फर्स्ट टाइम आहे तिचं.
काय काय होतं बाबू तुला? काय नाही होतं?
मग नको सांगते तरी नाही ऐकत.
तुझं फर्स्ट टाइम की तुझा फर्स्ट टाइम?
तू चल पुढे बघ. काय झालं बाबू? पप्पानी काय केलं? पप्पाला मारू का धरून?
म्हटलं स्ट्रॉंग करतो तुला, डरपोक बनवतो तू.
कपडे दे इथं माझ्या पोरी.
अरे यार, कुठे जाऊया?
काय चल ना, तू बोलला ना घेऊन जातो तर डेज सुरू झाले तर काय काय घेऊन जातो.
काय नाही काय बाबा. आ काय मी बाबूसाठी आलो, हिची मम्मी पण नाटकं करते. बाबू झालं एक एक बाबू झाला, आता जास्त फिरायचं नसतं.
कोणी सांगितलं नुसतं फिरायचं?
गोल फिर, गोल फिर, गोल फिर, गोल फिर. काय यार, पहिले काय मला प्रेम करतो तेव्हा लाजत नव्हते, आता आजकाल लाजायला लागली. गोल फिर चल, वन टू. हा हा वा. काय घेशील ते? काय ना महाग भेटते इथं. चल, काय सांगा, मी याच्यात बघितलं होतं, जे बाबूची गाडी घ्यायची होती ना, तर सर्च करत होतो मी. मग इथं आहे हो मर्सिडीज. काय तिथून नाही यायचं माहिती आहे का? Up to seventy, so up to seventy लिहिलं, बघू चल खरं सेवन्टी आहे का. चला
तिकडे जाऊया.
तुला टेडी बिडी पाहिजे का? गाड्या पण होत्या इथं ना. इथं गाडीची प्राइस बघ किती असेल, जास्त असेल ना?
मला नाही आवडत. हे ए बाई, विकी ही अशी होती ना तिथं
किती लिहिली बघ. हां,
स्टोरीमध्ये.
यांनी अठ्ठावीस हजार लिहिले त्यांनी, अठ्ठावीस हजार.
है वहीं पे ना, मतलब कम
क्या देख रहे हो, मैं हेल्प कर दूँ?
डबल बैटरी क्या?
नहीं, बैटरी है और बैटरी वारंटी आता है वन ईयर का, और उसमें कोई फॉल्ट होता ही नहीं है।
और
और ये थर्टी थर्टी सिक्स का है।
उस पर डिस्काउंट सेवेंटी परसेंट है क्या नहीं ना?
नहीं नहीं नहीं, सेवेंटी परसेंट थर्टी, ये फोर्टी का थर्टी सिक्स में आएगा,
क्यों
डिस्काउंट काही नाही त्याच्यावरती.
थर्टी थ्री में आएगा।
ही थर्टी थ्री थाउजंडला गाडी बोलतो तो. चल,
मला ते ओके ना क्रॉफर्ड मार्केटवाला.
ते मग
अरे यार खूप भारी भेटली मी.
किती कितीला? थर्टी थ्री थाउजंडला.
थर्टी थ्री थाउजंड
इससे बेटर ट्वेंटी थ्री होगा क्वालिटी.
हिला काय गेम बिम
कुठे खेळणार आहे आता? कुठे खेळणार नाही, चल बाहेर. काय मला दाखवायला आलतो फक्त इथं किती बाग भेटतो. तो काय आम्ही इथं पळून आलो आणि रियांसोबत आम्ही खेळणार लपाछुपी. सो Riyanshi कुठे दाखवतो तुम्हाला, थांबा. मामा कुठे गेला का आपला? Riyanshi कॅमेरा मारतो बघू कुठे.
कुठे चालू केला तू?
अगं इकडे आला तर तिकडे येईल.
मी शोधते, मी फोन लावते, तुझं नेटवर्क ना पागल दे मी लावून अशी मजा करत होतो. अरे मी इथे स्टोरी बुक बघत होती ना, तो बुबू माहिती कसा रीड करतो, तशी नाही आहे ती.
इथे ना आहे का? घेतली का? महागाचं जाम. इकडून घेत नव्हतो, मला आवडत नाही. तेव्हा नवऱ्याचे पैसे संपवला, मग पोरीने मॉलमध्ये घेऊन येतात.
तू दुसरीकडनं घ्यायचं,
क्रॉफर्ड मार्केटला चल.
तिथे स्वस्त भेटेल ना.
हम्म.
इथे पण नाही स्टोरी, इथे नाही बसायचं. ऐक ना,
बोल ना,
नको चल.
बोल बोल बोल, काय पाहिजे सांग, सांग काय पाहिजे.
नाही मला काय नाही बोलायचं.
बोलू. ट्रेनमध्ये बसतो? ट्रेन आहे ट्रेन. इथे बसा ट्रेनमध्ये, बसशील तिच्यासोबत ट्रेनमध्ये? जा तुम्ही दोघं बसा ट्रेनमध्ये.
तू बोलतो ना झोपड्यामधल्या याच्यात बस, त्याच्यामध्ये बस. किटी पार्टी करू शकतो इथे,
कसं बसशील कुठे इथं?
बर्थडे पार्टी होते इथे पण.
चल. ए बाबू कुठे फिरायचं तुम्हाला? गायज ना आमची बाबू छोटे मध्ये सांगत ना कुठे फिरायचं. ते मम्मीला विचार, मम्मी कुठे जायचं आपण?
बाबू पण सांगते बरोबर.
नाचा टांगा टांगा टांग. आणि ही मला ओरडते, बोल जोराजोर का ओरडतो? मी माझ्या बाबूसोबत खेळताना मी बघत नाही इकडे तिकडे.
हा ना, मॉल मध्ये पण जोरात जोरात ओरडतो.
टंग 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 टंग.
<laughs> माडा पप्पाला पप्पाला माडा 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 माडा.
तिला मी आवडतो जाम. हा खरंच काय छोटा बाबू आला आपल्यासोबत अजून मजी मस्ती करायला मजा येते.
हा म्हणून आपला एक बाबू मस्त आहे आपल्यासाठी.
चला आता दोन तीन पाहिजे का तुला?
आई ग, काय सांगतो तू? हे जा ना, तू बघ जा ना.
पृथ्वी चल. पृथ्वी आता फर्स्ट टाइम आले मॉलमध्ये.
येस येस खरंच पृथ्वी तर फर्स्ट टाइम आहे मॉलमध्ये. हा पृथ्वी फर्स्ट टाइम आले मॉल. फर्स्ट टाइम आता आताच तिथलं एक वर्ष झालं, मग ती फर्स्ट टाइमच येणार ना.
बघायचं अशी चढते दाखवतो, म्हणजे घरी काय काय मस्ती करते मी बघा आता हिची. आता वरती चढायला बघायला. ते बघ काय करते बोले.
माहितीये मला, म्हणजे हरकत वरची करते ती सर्व. तुझ्यावर तर गेले ती.
चल चल खाली बघितलं. हा, शोधते काय काय पडले काय नाही पडले. बिस्किट देऊ तुला?
दे दे पप्पा. हं.
आणि माझ्या इथं डोरेमॉनचं गॅजेट बनवलं तिने आज.
तुला चांगलं शूज घेतले पण एक खाली काढून टाकले.
ओके,
खायला दिला खुश.
तिला वाटलं बेड आहे आपल्या घरातला, घरातला बेड वाटलं उडी मारेल ती.
हा, मला वाटलं गादी बिदी. मी हल्ली आहे ना, रित्वी आहे ना, उडी मारते डायरेक्टली, अशी झोपून घेते डायरेक्ट, कुठं पण अंग टाकून घेते.
अगं अगं नको, नाही खोलत बाबू ते, नाही खोलत, नाही खोलत. अगं अगं पड अगं.
तिला ना विदाऊट शूज चांगलं जमतं उभं राहायला.
आमची ऋतू जाम असते पण. अरे काय करते बाई?
स्ट्रेच करते पण तिचे पाय.
अगं अगं मला पाणी घेऊन येता. बायकोकडून काम करून घेतो गाईज मी. तिला बोललो ऋतू जा जा लवकर जा. हे काय काय नवीन काय काय ते बोलाय? हेल्मेट ठेवायचं, सेल्फ सर्व्हिस लॉकर, तू लॉकर आहे डायरेक्ट.
चांगलं आहे ना?
बघा बायको. ए बाबू बाबूला तू हम्म.
द्यायचं ना थोडं.
कपडे वल्ले करून घेतो.
खायला तर मी काही पण खाईल, पण गर्दी बसायला कुठेच जागा नाही. तिकडून पूर्ण मी कॅमेरा मगाशी ऑन नाही केला, बसायला जागा नाही.
संडे ना,
तिकडे आहे.
नको तिकडेच बसू बाबू, बाहेर फूड कोर्ट मध्ये नको, तिकडे बाहेर बसू आरामशीर. चल, एकदा बाबूला फर्स्ट टाइम घेऊन आलो ना मी.
हा ना, ती वैतागली ना, तिथे तोंड कसं झालं हे बघा.
हो, याची काय खातो आज?
बरं रायता आहे हा कोशिंबीर आपला आणि म्हणजे बिर्याणी
अरे खुर्ची लात मारली. हो,
क्या जरूरत है उन लोग को पैक करते रहने की. ये क्या
का झालेलं तरी आवाज नाही दिला आपल्याला. खुलत नाही लवकर. ओके ओके चालेल.
दूसरा लेके
काय वाढला चम्मच? हम्म.
नहीं पता कैसे ऑर्डर दिख रहा है.
काय आहे? हो मस्त दिसतंय. कबाब आहे ना?
ये चिकन गलौटी कबाब,
गोलेटी.
चिकन गलौटी कबाब.
सो गाइस चिकन गोलेटी कबाब आहे.
मेन. उसके बाद ये पता नहीं, उसके साथ ये ग्रीन चटनी दिया है.
दोन टाईपची बिर्याणी.
ये पता नहीं ये कौन सी बिर्याणी आहे.
हो, हे मिनी मागवलं ना आपण, मिनी आहे ना
अं, आम्ही ना दोन टाईपची आ येस, आम्ही दोन टाईपची बिर्याणी ऑर्डर केली इथे. आता ते लक्षात नाही माझ्या नक्की कुठली. एक हैदराबादी दम बिर्याणी आणि एक अं, मुर्ग काहीतरी बिर्याणी.
मुर्ग.
तर दोन टाईपची इथे बिर्याणी आहे. रायता आहे. निकी, हे काय करते ही?
काय नाही,
ठीक आहे.
काय नाही, मस्ती करते. थम्सअप घेतला हिने. बघा, तिला मॉलमध्ये का नाही घेऊन येतो तुम्ही? एवढी मस्ती करायची, एवढी एवढी
हम्म हम्म. धर.
खा तू आता. बाबूला घेऊ मी तुझ्या खाते.
ना.
हम्म हम्म
कसं आहे? कसं माहिती, आपण ते खाल्लं होतं बघ, इसमें दाल है, ये कबाब है.
डाळ गोष्ट सारखं I think so.
नाही नाही नाही, ते गलोटी कबाब में दाल है.
माहित आहे मग कशा डाळ घेतली का?
लक्षात नाही आलं ना इथं मला. वाट लावली का?
हे बघ काय करते बाई, काय यार, नंतर पी ना खाऊन झाल्यावर. चला गॅस खाऊन घेतो मी आता. खुश ना? किती वर्षानंतर आणली तुला मॉलमध्ये मी? हे बघा गॅस, बाबूची मजा बघा. आज आज बिर्याणी खाते.
झालं ना, बिर्याणी खाल्ला, रायता खाल्ला.
आणि काय आम्ही बिर्याणी इथून मागवलेली. नाफीस ना, नाफीस ना, नाफीस बिर्याणी,
नाफिसा.
नाफिसा सॅलेड खात बघा. आणि पण बिर्याणी खाते. तर सांगितलं नाही खायची बिर्याणी तरी खाते ना तू बाहेरच्या. आजीला नाव सांग ना घरी तुझं. आता मी खरी तिला मोठी झाली आता. इथं बघा, खाशील बिर्याणी परत खाशील का? आताच्या पोरांना लव गायज लवकर लवकर समजतं सगळं.
बिर्याणी पण खाल्ली आणि कबाब खाल्ला.
त्याच्यात काय होतं, कबाब डाळ होतं.
हम्म बटाटा, डाळ, चिकन आणि थोडे थोडे व्हेज.
बघ मागते गायज, बघा दाखव थोडंसं हिला का, दे थोडं हिला.
हा बघा तुला, मला वाटलं हिला हम्म
तिखट नाही ना? अरे प्लेट खेचली.
मला वाटलं हिला तिखट नाही लागत आहे, तरी हिला तिखट लागते.
अगं नको बघा गायज,
अरे बापरे, अरे अरे देते बाबू.
दे दे पहिलं दे. बघा कशी, अरे बघा कशी मागते. हा बघ स्वतः हाताने घेतलं.
सोड. अरे
तुम्हाला पाहिजे.
तुला काय पाहिजे?
हो बस झालं ना आता, चल दूध प्यायचं, चल आता.
तेच ते ते. अरे.
आज मजा आली पृथ्वीची. टंगा डंगा डंगा डंगा. आणि ऋत्वी नाचते आता, तिला भेटला ना तिच्या मनासारखं तर नाचते ते. नाचते बघा काय आता. थम्सअप पण मागेला मग कशी बघतोय का?
विकी नाही, हिला नाही देते.
अडकला.
ए बाई, तुला देते मी, थांब.
दे दे बाद दे.
तू मेरे साथ मत आ कभी अभी.
<laughs> कशी मजा येते आता तुला? येते की नाही मजा? <laughs> मी तर काय खाऊन घेतलं माझं. आता कुठे फिरायचंय बाबू? आज थकवलं, कपडे कसे करून टाकले तू?
बघ ना कशी करतो.
सो गायस, कुठला मला कमेंट करा. सांगितलं का मी तुम्हाला कुठे? बारेच मॉल तर एक नंबर दिसतं, पण जाम पैसे लागतात ना काय तिथे.
मॉलला ना, मॉलला येताना ना दहा हजार रुपये घेऊन ये.
चला, अरे रियांची ड्रेसिंग कशी वाटली? रियांचे कपडे आज खरं सांगा, साडीमध्ये भारी असते की नाही?
मस्त. हो, मला तर असं वाटतं इकडे तर जायलाच नको मॅकला.
का
मॅकची एक लिपस्टिक पाच हजाराची.
का पण
स्ट्रोब क्रीम पण तेवढीच आहे.
ठीक आहे, मी युकेला नंतर घेऊन येईन.
काय बोलतो?
काय घेतेस ग?
हिला काहीतरी नको का?
आपण बाहेर खाल्लं तर मम्मीला पण घेते का काहीतरी तू?
हा, त्यांना आईस्क्रीम घेतलं.
घेतलं? कुठे ठेवलंय?
हम्म, तिथं ठेव. आणि विचार तरी हिला काय
तुला काय चिप्स बिप्स घे ना, तिथं भेटत नाही ना बोलतो तू. का डीमार्टला जाऊ नंतर उद्या परवा?
उद्या परवा.
लेस घेतो तुला.
नहीं, ये एक लेस निकालो ग्रीन वाला, या अंकल चिप्स निकालो.
सो घे, चल मग. सो काय, रियांशी मम्मीसाठी स्वतःहून घेतलं. तशी चांगली माझी रियांशी, कारण मम्मीला आईस्क्रीम जाम आवडते आणि मम्मीला बोललो होतो की मॉल, मम्मी नाही बोलली ना मॉलला येते. मग तिला घेते, चिप्स घेते. यार, कपडे चेंज कर आता.
करते ना.
मम्मीला दिला आईस्क्रीम?
हा, दिला. पप्पा दिला का?
कशी आईस्क्रीम आहे? काय आईस्क्रीम आहे का काय?
आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम सँडविच आहे वाटते तसा
का बरं?
हम्म, हम्म.
सँडविच सारखा.
दाखव.
सँडविच आहे का आईस्क्रीम आहे, पण मस्त आहे.
हो. हा.
हम्म.
तुम्हाला तुम्हाला
जेवण कर मच्छी
हो, मॉलमध्ये फिरायला पाहिजे.
दोन्ही मच्छी. तू काय खाणार?
हा, मॉलमध्ये फिरायला पाहिजे तुम्हाला.
जाम मस्ती केली बाबू रे मॉलमध्ये.
लय मस्ती करत होती.
जा, तू कपडे चेंज कर जा.
चालली मी.
ते पप्पा ओरडतील हा. जा.
हा, मॉलमध्ये बापरे, काय सांगू तुम्हाला.